केंद्र सरकारनं न्यायव्यवस्थेतही नाव बदलाची परंपरा कायम ठेवली आहे, कारण भारतीय दंड संहिता आता भारतीय न्याय संहिता म्हणून ओळखली जाणार आहे. कायद्याचं नावच नाही तर कायद्यांमधील तरतुदीतही बदल केले जाणार आहेत. गुन्हेगारी घटनांना आळा घालण्यासाठी आधीचे कायदे तोकडे पडत होते. आता कायद्यात कठोर शिक्षेची तरतूद करण्यात आल्याचं केंद्र सरकारनं स्पष्ट केलंय. हा बदल 1 जुलैपासून लागू होणार आहे. IPC म्हणजेच इंडियन पिनल कोड 1860 आता भारतीय न्याय संहिता 2023 या नावानं ओळखला जाणार आहे. देशात 3 नवे फौजदारी कायदे लागू होणार आहेत. IPC मध्ये 511 कलमं होती. भारतीय न्यायिक संहितेत 356 कलमं असणार आहेत. नव्या कायद्यानुसार बलात्कार करणाऱ्या आरोपींना कठोर शिक्षेची तरतूद करण्यात आली आहे. केंद्रीय कायदा मंत्री अर्जुन मेघवाल यांनी हे कायदे 1 जुलैपासून लागू होणार असल्याची घोषणा केली आहे. यानुसार 16 वर्षांखालील मुलीवर बलात्कार करणाऱ्या आरोपीला 20 वर्षांची ते जन्मठेपेची शिक्षा देण्यात आली आहे. यात जन्मठेप म्हणजे अख्खं आयुष्य तुरुंगातच काढावं लागणार आहे. 12 वर्षांपेक्षा कमी वयाच्या मुलीवर बलात्काराच्या आरोपीला 20 वर्ष शिक्षा ते जन्मठेप ही शिक्षा देण्यात आली आहे. अतिगंभीर गुन्हा असेल तर फाशीची शिक्षाही देण्यात येणार आहे. सामूहिक बलात्कार प्रकरण असेल तर BNSच्या कलम 70(2) अन्वये अल्पवयीन मुलगी पीडिता असल्यास जन्मठेपेची शिक्षा ते फाशी अशी तरतूद आहे. भारतीय न्यायसंहितेत नवीन कलम 69 आला आहे. यात लग्न, नोकरी किंवा बढतीच्या भूलथापा देऊन शरीर संबंध ठेवल्यास 10 वर्षांपर्यंतच्या कारावासाची शिक्षा आणि दंडाची तरतूद आहे. ओळख लपवून लग्न केल्यासही 10 वर्षांच्या शिक्षेची तरतूद आहे. हुंडाबळीच्या शिक्षेत कोणताही बदल केलेला नाहीये. केंद्र सरकारच्या म्हणण्यानुसार लोकांना वेळेवर न्याय मिळत नव्हता, न्याय प्रणालीमध्ये समस्या होत्या, त्यामुळं हे कायदे बदलण्यात आलेत असं मेघवाल यांनी स्पष्ट केलंय. त्यामुळे IPCला भारतीय न्याय संहिता म्हणून आता ओळखलं जाईल, तर CRPCला भारतीय नागरी संरक्षण संहिता म्हणून ओळखलं जाईल. आता कायद्याचं नाव बदलून न्याय मिळेल का, की आहे त्या कायद्याची अंमलबजावणी कठोरपणे करायला हवी, अशी चर्चा या निमित्तानं सुरू झाली आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.